फ्रेंड्स, मी आहे योगेश. कशा आहात सगळे? जय शिवराय मित्रांनो. सध्या आपण चाललो आहोत कमळगडला आणि आपण आलो आहोत वाई मार्गे. वाईकडून आपण आलेलो आहोत मेनवली, भोगाव, रेणावळे आणि आता आपण आहोत जांभळी गाव आहे त्याच्या अलीकडे. तर आपण आता हा ब्रिज क्रॉस करून आपण वासोळेला जाणार आहोत. तिकडून आपण तुपेवाडी आणि तिकडून मग आपण कमळगडसाठी ट्रेक स्टार्ट करणार आहोत. माझ्या पाठीमागे बघू शकता किती छान असा व्ह्यू आहे. ही वळखी नदी असं काहीतरी नाव आहे नदीचं. खूप छान नजारा आहे मित्रांनो. पाणी पण एकदम क्लिअर आहे. आणि आपल्याबरोबर आलेले आहेत हे तिघे जण, मोहित, आकाश आणि अमित. हाय करा रे. <laughs> तर खूप छान आपल्याला अनुभव येणार आहे, तुम्ही बघत राहा कंटिन्यू.
kamalgad. मित्रांनो, महाबळेश्वरच्या डोंगर रांगेने ऐतिहासिक कमळगडाला अलंकारासारखे धारण केले आहे. जावळी मोहिमेच्या आधी उत्तुंग असा हा गड छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यात घेतला. या गडाचे किल्लेदार पायदळ सेनानी पिलाजी गोळे असल्याची नोंद आहे. ज्याप्रमाणे पाण्यावर फुललेले कमळ उठून दिसते, त्याप्रमाणे तिन्ही बाजूला पाणी व घनदाट जंगलात हा गड उठून दिसतो, म्हणूनच याला कमळगड असे नाव पडले असावे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रवासाचे थरारक प्रसंग व भरपूर ड्रोन शॉट्स बघायला मिळणार आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा.
मित्रांनो, आमच्या इकडे ज्वारीची असते वैरण, इकडे बघा भाताची वैरण. <laughs> आणि इकडे पण बघा, त्या साईडला पण मस्त झाकून ठेवलेलं आहे. इकडे पण बघा, मस्त वाटतंय बघताना, वेगळाच अनुभव आहे. आणि इकडे बघा गव्हाची शेती, रस्त्याच्या बाजूलाच गहू लावलेला आहे. थोडं आम्ही इथं थांबलेलो आहे मित्रांनो. आणि आता वाशिवली गावाकडून आपण पुढे आलोय. तर इकडे बघा एक बोर्ड लावलाय, कमळगड, वासोळे, कोंढावळे, है ना. तर आता आपण इकडे कमळगडच्या दिशेने जाणार आहोत. इकडेच वासोळे पण आहे आणि कोंढावळे राईट साईडला आहे. आता इकडे वासोळेकडे चाललोय आपण. हो मावशी, तुपेवाडीला कसं जायचं? होय, थांब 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 थांब, आम्हाला याला जायचंय कमळगडला.
सांगाल ना? ओके, धन्यवाद. मोहित, पाडशील गाडी, कसं वाटतंय?
एक नंबर, एक नंबर.
हा हा, आता आपण आलो तुपेवाडीच्या जवळ मित्रांनो. इकडे बघा एक ब्रिज आहे, पण इकडे सध्या पाणी दिसत नाहीये. हा, आणि या साईडला बघा इकडे शेत आहे. तर याचा म्हणजे आम्हाला एक जरा वेगळं वाटतं, कारण की आमच्या इकडे काळी माती आहे सर्व आणि इकडे लाल माती आहे, तर त्यामुळे थोडंसं अट्रॅक्शन वाटतं. तुम्ही बघू शकता ओढा असेल हा बहुतेक, थोडंसं इकडे पाणी दिसतंय, झाडे भरपूर आणि शेत तिकडे. सध्या तर काय नाही लावलेलं. मित्रांनो, डायरेक्शन तर दाखवलेलं आहे, खूप छान काम केलेलं आहे बघा कमळगडाकडे. म्हणजे कॉन्फिडन्स येतो की <laughs> बरोबर चाललो आपण. पूर्ण घनदाट झाडी आहे. इकडे एक फुलाचं बारीक झाड आहे, पिंक अशी फुलं आहेत मस्त. आणि इकडे ही छोटी छोटी मस्त फुलं आहेत ब्लू कलरची. आणि इकडे हे जे कारवी आपण बोलतो, कारवी, तर सध्या त्यांना कळ्या आलेल्या आहेत. हे बघा, फुलपाखरू नाही, फुलपाखरू नाही आहे. आणि इकडे एक 4-5 वारुळ आहेत बघा. मित्रांनो, इकडे तर फुलांचा गुच्छच दिसतो आपल्याला. सर्व फुले बघा पिंक पिंक. मित्रांनो, रस्त्यात फुलं छानच व्ह्यू येतोय बघा, एकदम जबरदस्तच.
कसं काय रे, सांगत जा की जरा.
उंचीचा अंदाज बघा. मित्रांनो, आता आपण गोरक्षनाथ मंदिराजवळ आलेलो आहे आणि आता आपण दर्शन घेऊया. चला.
मित्रांनो, भरपूर माणसं आलेली आहेत बघा इकडे गडावर जाण्यासाठी. आणि इकडे एक पाण्याचा एक सोर्स आहे, पिण्यासाठी पण वापरू शकतो पाणी. आपण आता एका पठारावर आलेलो आहे आणि इकडे एक घर दिसतंय आणि पूर्ण जंगलात असं घर आहे एकटंच. तिकडे लोक पण दिसत आहेत दोघे आणि I think इकडे यांची शेती आहे. अशा अशा ठिकाणी हे लोक राहतात. खूप कमाल आहे. मित्रांनो, यांनी गव्हाची शेती केलेली आहे, बघू शकता. तुमचं नाव काय?
शंकर कचरे.
होय, एकच घर आहे?
घरी काही पण चार फॅमिली.
चार फॅमिली?
हो.
अरे वा, मस्त. आणि गव्हाची शेतीला म्हणजे नांगरणं बिंगरणं काय कसं करता?
हे बैलांवरती.
बैल?
बैल बैल.
बैलगाडी पण नसेल ना?
बैल
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का।
गाडी तर तुम्ही येताय म्हणल्यावर काय बैलगाडी कशी बैलांनाच यायला गावणार नाही तर बैलगाडी कुठून आणता?
हो, म्हणलं. हो, मग ते बाकीचं सामान काय नांगरायचं वगैरे असेल तर ते ते लाकडाचं असतं, ते आणलं असेल धरून, है ना?
ते लाकडंच. हा हो.
है ना? अरे, आम्हाला म्हणजे माहित होतं इकडे घर आहे म्हणून, ते आता बघायला भेटलं.
अच्छा.
अरे, आता ह्याला पाणी नंतर द्यायचं असेल तर गव्हाला?
आता ह्याला पाणी द्यायचं नाही आणि काय नाही, ते असंच बिना पाण्याचं.
होय, थंडीवर.
हां, थंडी असते.
आमच्या इकडे हरभरा थंडीवर येतो, तसं हे पण थंडीवर येणार
हां, हरभरा थंडी.
है ना?
हो, बरोबर.
मित्रांनो, आपण एक गोष्ट आणलेली आहे सोबत, ऊसाच्या कांड्या. तर खूप आपल्याला मदत होणार आहे याची.
पूर्ण जंगल लागलेलं आता. आता आपण जेवत आहोत आणि बघू शकताय चण्याची उसळ आहे आणि चपाती. चणा भिजवून त्याची उसळ बनवलेली आहे, कांदा टोमॅटो टाकून आणि चपाती. खूप मजा येणार आहे आपल्याला. चला, या ठिकाणी दगडाने बनवलेली भिंत दिसली आपल्याला आणि असा इकडून रस्ता आहे. आयुष्यभर फुल घनदाट जंगल आहे. मित्रांनो, कडा बघा कशी दिसते. आणि इथंच आपल्याला दिसलेली आहे लोखंडी शिडी. क्या बात आहे. जे आपण फोटो व्हिडिओमध्ये बघितली होती ती आता आपण प्रत्यक्षात बघतोय. वा, मस्त सोय केलेली आहे, नाहीतर हालत खराब झाली असती इथून वर चढायला. हा, गडावर आलेलो आपण. कावेची विहीर सगळ्यात मेन अट्रॅक्शन आहे. आपण जाणार आहोत तिकडे. मित्रांनो, खूप उंच ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता घनदाट जंगल खाली काय व्ह्यू आहे जबरदस्त. आणि तुम्ही तिकडे बघू शकता त्या साईडला केंजळगड आहे आणि हे झाड आहे त्याच्या पाठीमागे, म्हणजे केंजळगडाच्या पाठीमागे रायरेश्वर आहे. आणि ते आपण मगाशी घर बघितलं, तुम्हाला बोललो ना जंगलात एकच घर आहे. आणि इकडे धोम धरण आहे, वाई या डायरेक्शनला आहे आणि खूप छान असा व्ह्यू आहे बघा.
आपल्याला नवीन 3 दुर्गप्रेमी आणि ट्रेकर भेटलेले आहेत. या पुढे, नावं सांगा तुमची.
गणेश गणेश ढाणे.
हां, आणि
सूरज जाधव, satara.
होय, आणि हां,
हाय एव्हरीवन, माझं नाव वैभव सावंत, मी satara चा आहे.
ओके, सगळे सातारकर आहे का? आम्ही पण सातारकर आहोत. आणि कसा म्हणजे अनुभव कसा आहे इकडे येण्याचा कमळगडचा?
बेस्ट एक्सपिरियन्स होता.
छान ना?
हां,
छान एक्सपिरियन्स आहे.
हां,
यावं सगळ्यांनी. आपल्या sataraचं एक दुर्मिळ हिडन जेम्स मधलं एक असं हिडन जेम आहे.
मस्त.
जे
ओके,
घनदाट जंगलामधनं वाट येते, ती खूप छान आहे.
हां, छान आहे ना?
आणि इथं एक शेती केलेली आहे, जी बिना पाण्याची शेती केली त्यांनी,
हां हां
फक्त पावसाच्या पाण्यावर आणि थंडीच्या दवावरतीच ते उगवण्यात आलेले आहे.
पावसाच्या पाणी केलेलं आहे.
हां, आम्ही बोललो होतो त्यांच्याशी, शेतकरी आहेत ना ते, त्यांच्याशी बोललो आणि मस्त वाटलं तुम्हाला भेटून.
हा, छान.
तुम्हाला पण ऑल the best तुम्हाला.
तुम्हालाही.
All the best.
Okay, धन्यवाद. आता आपण या कावेच्या विहीरमध्ये एंट्री करूया. खूप खतरनाक अशी जागा आहे मित्रांनो. आणि हा रोप बांधलेला आहे, पायऱ्या खूप खतरनाक आहेत आणि ही रशी नसती तर डायरेक्ट खाली.
पाय सटकायला नाही पाहिजे आपला. एका हातात कॅमेरा धरायला लागतोय. हो आलो. अगदी आपण पृथ्वीच्या पोटात शिरलो असा अनुभव आलेला आहे आपल्याला. मित्रांनो तुम्ही बघू शकता इकडे थोडंसं पाणी आहे आणि याला कावेची विहीर म्हणतात, कारण की ज्याप्रमाणे काव असते तांबड्या रंगाची अशी इथली जमीन म्हणजे माती पण तशीच आहे, म्हणून याला कावेची विहीर बोलतात. तुम्ही बघू शकता इकडे किती उंची आहे याची, 50 फुटापेक्षा जास्त उंची आहे वरती. आणि ही कोरलेली पण दिसते आपल्याला. कमाल आहे का नाही? हे बघा वरती स्ट्रक्चर कसं आहे. आणि इकडे दाखव मग, हे इकडे या साईडला काय आहे दाखव. आणि इकडे बॅटरी, इकडे पण असं म्हणजे आतमध्ये भाग शिरलेला आहे बघा. इकडे गुहे टाईप झालेला आहे, है ना. हे बघ गुहा, वरती खडक आहे. आणि म्हणजे या डावीकडे पण सेम केलेलं आहे तसं. हे बघा इकडे, हा खूप थंड असं वातावरण इकडे. हे बघा इकडे शेवट. आणि इकडे हे झाडं बघा, <laughs> हे झाडं असं वाटतंय कृत्रिम झाडं चिटकवलेली आहेत इकडे. एवढा भारी व्ह्यू आहे यांचा झाडांचा. आणि वरती बघा उंची, तुम्ही म्हणजे अंदाज करू शकता किती उंच आहे. एखाद्या 4-5 माळ्याच्या बिल्डिंगपेक्षा उंच आहे हे स्ट्रक्चर. आणि इकडे आपण आता वरती जाणार आहोत पुन्हा. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. ओके मित्रांनो, आता आपण वरती जाऊया. चला सांभाळून या रे पोरांनो, खूप खतरनाक आहे मित्रांनो जागा, पाय सांभाळायला पाहिजे. उतरताना काय अवघड नाही आपल्या, चढताना, कारण की उतरताना पाय स्लिप होऊ शकतो. सब करा <laughs> घसरते ना, पाय दुखतोय <laughs> गुडघे.
हातपाय गेलं कामाचं. मित्रांनो, आता आपण भगव्याकडे आलेलो आहोत. म्हणजे याचा टॉप काही जास्त मोठा नाही आहे, थोडासाच आहे. मस्त फडकत आहे बघा. आता इकडे आपण जाऊया, शेवटचं टोक आहे इकडे, जास्त मोठा टॉप नाही आहे याचा. आणि आता आपण बलकवडी धरणाचा नजारा बघूया इकडे. शेवटचं टोक हे बघा इथे या साईडला. हा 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 मित्रांनो, काय व्ह्यू आहे. तिकडे ध्वज बघा, भगवा. आणि इकडे धोम धरण आहे वाई त्या साईडला आहे. इकडे या साईडला हे बलकवडी धरण दिसतंय, केट्स पॉईंट वरती आहे, ओल्ड महाबळेश्वर त्या दिशेला आहे. आणि तिकडे केंजळगड आहे आणि रायरेश्वरचं पठार तिकडे आहे. खूपच जबरदस्त असा व्ह्यू आहे मित्रांनो. जंगल बघा, पूर्ण घनदाट असं जंगल आहे खाली. मोहितने एक पिंड शोधून काढलेले आहे बघा, थोडीशी झीज झालेली आहे तिची. मित्रांनो, आपण टेंट लावला होता आपला आणि थोडासा आपण एक तास याच्यात रेस्ट केलेली आहे. खूप छान अनुभव आहे, खूप भारी वाटत होतं आतमध्ये.
चौकोनी केला आता त्याला दगड लावून.
मित्रांनो, kamalgad एक्सप्लोअर करून झालेला आहे. खूप मजा आली आणि तुम्ही पण एन्जॉय केला असेल. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असेच एका मस्त ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. जय शिवराय मित्रांनो. आणि बाय करा रे.
बाय. जय शिवराय.
जय शिवराय.
ओके.